कोणत्या गायचा बैल आहे?
शेजारी गायच्या आहेत त्या.
त्या गायचा बैल आहे का? ही तुमची घरची गाई का? होय. सन्मान त्याला मिळालेला आहे. बऱ्याच ठिकाणी हा सोन्या आपल्या गुलालामध्ये राहिलेला आहे. या
कॉकटेल बरं आणि bakasur बरं पळायची इच्छा आहे.
मोहिलचे.
जो
आनंद गगनात मावत नाही एवढा आनंद.
होय.
हा नाद जरा म्हणजे सगळे बघून केल्यानंतर चांगला आहे. तर जर नसतं ह्या नादावरती असेल तर मग अवघड आहे थोडं.
होय. तर मारतो का त्याला तो?
तो मला मारत नाही.
होय.
त्याला झाल्यानंतरचा आनंद हा वेगळाच असतो.
हां.
ती मैदानात गेल्यानंतरच म्हणजे ते सगळं नाही का कळतं तिथं, त्याच्यामुळं काही सगळा आनंदच होतो.
हां हां.
बैल पळायची इच्छा आहे. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल म्हणून सुंदर बैल आहे.
हां हां.
त्या कॉकटेल आम्हाला पळायची इच्छा आहे.
आत्तापर्यंत
बांधणं असतं ना, त्याच्यामुळे काय करतच नाही, तो मारत नाही काय.
मैदान
चालवायचा व डबल बांधून सोडायचा, हे असं किल्ला आहे.
मला आहे सपोर्ट घरच्यांचा, सगळं बघून जावं लागतं.
होय.
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो मैदानावर निघाल्यानंतर पाणी वगैरे काहीच पित नाही.
सुट्टी मेकर वासराचा पण आणि आमच्या सगळ्यांचा लाडका सुट्टी मेकर अभिभैया बापकर.
हां हां.
दुसरं
लहानपणापासून खुराक खाल्लंच नाही त्यांनी.
हा तुमची घरची पाहिजे असेल. किती वर्ष झालं बैलाला तुम्ही सांभाळता?
आता 27 महिन्याचा पूर्ण झाला दिवस.
किती जाते हा?
आता आदत आहे तो अजून.
आदत आहे का?
आदत आहे.
वासरा व्यतिरिक्त तर दुसरं कुठलं गेलं तर होती चर्चा जरा, पण हा वासरावर आल्यावरती नाही कोण काय म्हणत.
हां. तो असं
पण आम्ही त्याला डावीने पळवला आहे, पण डावीने आत बाहेर डावीने उजवीने आत बाहेर पळतो तो.
काय वा हा नादाला घरचे सपोर्ट आहे.
त्यांचा असतो. हा नाही काय म्हणू शक्यतो.
होय का?
त्यावेळेस हिच्या नावावर पडली गाडी, त्यावेळेस गटाला तर मार खाल्लेला नाही.
हां.